धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
मोबाईल.
जित्याची खोड, जित्याची खोड.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाडच्या मेल्याने, जितेंद्र आव्हाडच्या मेल्याने. महायुतीचा, महायुतीचा. आव्हाडचा करायचा काय? आव्हाडचा करायचं काय?
जित्याची खोड, जित्याची खोड.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. अरे जितेंद्र आव्हाडचा करायचं काय? अरे जितेंद्र आव्हाडचा करायचं काय? महायुतीचा, महायुतीचा. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम. काल एका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते, स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे, मांजरासारख्या डोळ्याचं, काल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे फोटो असलेलं चित्र फाडलं आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने पूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीने आंबेडकरी समाज असू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारे सर्व समाज बांधव असू द्या, ज्या पद्धतीनं काल ही घटना घडली ती संतापाची लाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या ते दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याला जितेंद्र आव्हाडांना त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना या ठिकाणी अटक केली पाहिजे, अशी या ठिकाणी मागणी आम्ही करत आहोत.